नमस्कार, SHEGAON LIVE आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. वीज ग्राहकासाठी आनंदाची बातमी, दरात होणार मोठी कपात. वीज ग्राहकासाठी आनंदाची बातमी आहे, आता लवकरच त्याची महागड्या विजेपासून सुटका होणार आहे. वीज दरात कपात करण्यात येणार असून लवकरच वीज ग्राहकांना स्वस्त वीज मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात पहिल्या वर्षी दहा टक्के आणि टप्प्याटप्प्याने पुढील पाच वर्षामध्ये वीज दरामध्ये तब्बल सव्वीस टक्के कपात करण्यात येणार आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत माहिती दिली आहे. नेमकं काय म्हणाले फडणवीस? राज्याच्या इतिहासात पहिल्याच वर्षी दहा टक्के आणि टप्प्याटप्प्याने कपात करीत पाच वर्षात सव्वीस टक्के वीज दर कमी होणार आहे. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने एमईआरसीचा निकाल महावितरणच्या याचिकेवर दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. साधारण पूर्वीचा काळ पाहिला तर दहा टक्के वीज दरवाढीचा याचिका सादर व्हायचा, पण राज्याच्या इतिहासात प्रथमच महावितरणने वीज दर कमी करण्यासाठी याचिका केली. त्यावर हा आदेश एमईआरसीने दिला. या आदेशाचा लाभ घरगुती ग्राहक, औद्योगिक ग्राहक आणि व्यावसायिक ग्राहक अशा तीन वर्गवारीत होणार आहे. राज्यात शंभर युनिटपेक्षा कमी वीज वापरणाऱ्या प्रमाण हे सत्तर टक्के आहे. त्यांच्यासाठी दहा टक्के इतके सर्वाधिक दर कमी होतील. आमच्या बळीराजाला दिवसा आणि खात्रीचा वीज पुरवठा होण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना चे काम युद्धपातळीवर सुरू आहे. सोबतच आगामी काळात वीज खरेदी करारामध्ये हरित ऊर्जेवर मोठ्या प्रमाणात भर दिल्यामुळे वीज खरेदी खर्चात बचत होणार आहे. त्यामुळे हा दर कमी होण्याचा प्रस्ताव महावितरणला मांडता आला. ही बातमी राज्यातील जनतेला देताना मला आनंद होतो आहे की असं फडणवीस यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. कोणाला होणार फायदा? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार आता राज्यामध्ये वीज दरामध्ये कपात केली जाणार आहे. पहिल्या वर्षी दहा टक्के तर पुढील वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने सव्वीस टक्के कपात केली जाणार आहे. राज्यात शंभर युनिटपेक्षा कमी ज्याचा वीज वापर असेल अशाच ग्राहकांना याचा सर्वाधिक फायदा होईल. धन्यवाद.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.